पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पामबीच मार्गावर कारच्या धडकेत युवकाचा मृत्यू झाला तर अन्य एक जण जखमी झाला. वाशी येथून पामबीच मार्गे नेरूळ येथे जाणाऱ्या मोटरसायकलला भरधाव आलेल्या क्रेटा कारने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकलवरील एका तरुणाचा मृत्यू तर दुसरा इसम गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी मध्यरात्री सानपाडा येथील मोरास सर्कल येथे घडली. सानपाडा पोलिसांनी या अपघातानंतर क्रेटा कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्याच्यावर पुढील कारवाई सुरू केली. या अपघातात मृत झालेल्या तरुणाचे नाव केवल संदीप म्हात्रे, वय 22 असे असून तो नेरूळमधील सारसोळे गावात राहत होता. तर जखमी झालेल्या त्याच्या मित्राचे नाव विघ्नेश संजय साळुंखे, वय 25 असे असून तो शिरवणे गावात राहण्यास आहे. सानपाडा पोलिसांनी या अपघातानंतर क्रेटा कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.